नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता magel tyala saur krushi pump योजनेमार्फत जे शेतकरी पेमेंटचा भरणा करायचे राहिलेले होते असे शेतकऱ्यांना 2-3 दिवसापासून आता पेमेंटचा भरणा करण्यासाठी मॅसेज येत आहेत. आता अद्याप ज्या शेतकऱ्यांना मॅसेज आल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी भरणा केलेला आहे, आता अशा शेतकऱ्यांना साधारणतः 3चा जो काही पंप आहे या 3च्या पंपासाठी 22,791 इतका भरणा शेतकऱ्याला आहे. परंतु आता जे काही शेतकरी मित्रांनो नवीन अपडेट आहे, हे नवीन अपडेट कालच यावरती व्हिडिओ बनवायचा होता, परंतु काही कामानिमित्त बनवणं झालं नाही. परंतु ही अपडेट अशी आहे की येत्या 22 तारखेपासून हा जो काही भरणा आहे हा कमी होणार आहे, यामध्ये तफावत निर्माण होणार आहे. आता त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी इथून मागं भरणा केला आहे, काल केला आहे किंवा आज केला आहे, अशा शेतकऱ्यांना 22,971च भरणा करावा लागलेला आहे. परंतु जे शेतकरी आता 22 तारखेच्या नंतर भरणा करतील अशा शेतकऱ्यांना 21,363 रुपये किंवा असं काहीतरी भरणा येण्याची शक्यता आहे. कारण शेतकरी मित्रांनो, GSTमध्ये 7% घट झाल्यामुळे हा जो काही भरणा आहे हा 22 तारखेनंतर कमी होणार आहे. त्यामुळे आता काय आहे, शेतकऱ्याचा जो काही विषय आहे की बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की आम्ही 22 तारखेपर्यंत जर आमचा भरणा केला नाही तर आमचा अर्ज हा अपात्र होईल किंवा भरण्याची तारीख निघून जाईल का? तर शेतकरी मित्रांनो, याबद्दल अद्यापही कुठलेही अपडेट माझ्याकडे देखील नाही व कुठून मिळतही नाही की शेतकऱ्याला अंतिम तारीख भरणा करण्यासाठी कोणती आहे. परंतु जो काही विषय आहे GSTचा, GST कमी झाल्यामुळे 22 तारखेच्या नंतर शेतकऱ्याला जवळपास 3चा जर पंपाचा भरणा करायचा झालं तर या 3 HPच्या पंपामागे एका शेतकऱ्याला जवळपास 1600 रुपयाची बचत शेतकऱ्याची होणार आहे. अशा प्रकारचे हे अपडेट आहे. आता बरेच शेतकरी 22 तारखेपर्यंत वाट देखील पाहू शकतात, परंतु याविषयी ठोस माहिती माझ्याकडे देखील नाही की शेतकऱ्यांनी जर वाट पाहिली 22 तारखेपर्यंत तोपर्यंत शेतकऱ्याचे पेमेंटचे ऑप्शन राहील किंवा निघून जाईल. परंतु ज्या शेतकऱ्यांना इच्छा आहे की 22 तारखेपर्यंत आम्ही थांबले पाहिजे, असे शेतकऱ्यांनी नक्कीच 22 तारखेच्या नंतर भरणा करावा. व ज्या शेतकऱ्यांना वाटत आहे की आम्ही जर भरणा नाही केला तर पेमेंट ऑप्शन निघून जाण्याची शक्यता आहे किंवा तुम्हाला सोलरची अर्जंट गरज आहे, अशा शेतकऱ्यांनी आपला भरणा करून घ्यावा. परंतु काय आहे की 1600 रुपये हे एका गरीब शेतकऱ्यासाठी खूप मोठी रक्कम आहे, कारण या योजनेमध्ये एवढा सावळा गोंधळ आहे. या पेमेंटचा भरणा केल्यानंतर सर्वेला लाईनमन आल्यानंतर लाईनमनला काही चहा पाण्याला पैसे शेतकऱ्याला द्यावे लागतात, म्हणजे द्यावेच लागतात, त्याशिवाय शेतकऱ्याचा सर्वे लाईनमन करत नाहीत. आता हेच जे काही 1600 रुपये आहे हे शेतकऱ्याला दुसऱ्या कोणत्या कामासाठी, सोलारच्याच कामासाठी उपयुक्त येऊ शकतात. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना तुर्तास सोलारची गरज नाही किंवा एक्स्ट्रा सोलार तुम्ही भरलेला आहे अशा शेतकऱ्यांनी 22 तारखेनंतरच आपल्या पेमेंटचा भरणा केला पाहिजे, जेणेकरून तुमच्या भरण्यामध्ये देखील बचत होईल. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन अपडेट्सची माहिती रोज रोज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.